माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आपण रणनीती आखली पाहिजे याच्या संदर्भातली मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली. दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद त्या दोघाही भावांनी व्यक्त केलेला आहे. याच्या पलीकडे आपण काय बोलावं, पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत आहे, आमची महायुती मजबूत आहे आणि कोणी एकत्र आलं, हे का एकत्र आलं याचा विचार आपण केला. हे एकत्र येण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे, पक्ष चा अस्तित्वाला धोका निर्माण झाला, तेव्हा वाचण्यासाठी शेवटची धडपड चालू आहे सगळ्या. मी आज फक्त मंडल अध्यक्षांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीला कोणतेही आमदार अपेक्षित नव्हते. जे आमदार माझ्यासोबत आहेत ते आम्ही मिळून एका कार्यक्रमाला चाललेलो आहोत. त्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. देवेंद्र कोटेजींच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहेत आणि तुम्हाला सांगतो पहिला की सन्माननीय विजय मालकांच्या मतदारसंघातले, सन्माननीय बापूंच्या मतदारसंघातले सगळे मंडलाध्यक्ष बैठकीला उपस्थित होते आणि ज्या सूचना मंडलाध्यक्षांना दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीचं मंडलाध्यक्षाकडून काम अपेक्षित आहे या संदर्भात आमची चर्चा झाली. बंद दरवाजाच्या आड घेतलेल्या बैठकीची माहिती जर मीडियाला दिली तर कसं होईल, परंतु आज सगळ्या मंडल अध्यक्षांची बैठक झाली. आमचे जिल्हाध्यक्षही या बैठकीला उपस्थित होते आणि आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आपण रणनीती आखली पाहिजे याच्या संदर्भातली मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली आणि याच्या पलीकडे जाऊन आता जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, एस सी ओच्या नेमणुका आणि डी पी डी सीच्या निधीच्या वितरणासंदर्भातली चर्चा झाली. आणि येणारी निवडणूक कशा पद्धतीने लढली पाहिजे या संदर्भात आज मतं जाणून घेतलेली आहेत. आता भविष्यात सगळ्या मंडलनिहाय आणि तालुकानिहाय, मतदारसंघनिहाय बैठका घेऊन आपण त्याच्यावरचं नियोजन आपण करणार. मुळातच निवडणुका कशा लढाव्यात हे ठरवणारी यंत्रणा वरिष्ठ आहे. वरिष्ठ ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने निवडणुका लढल्या जातील. स्थानिक पातळीवरची समीकरणं वरिष्ठांच्या लक्षात आणून दिली जातील, त्या अनुषंगानं वरिष्ठ निर्णय घेतील. तो निर्णय या पातळीवर होत नाही. जो पेलगावमध्ये हल्ला झाला आणि आपल्या निरपराध लोकांना ज्यावेळी त्या अतिरेक्यांनी मारलं आणि त्या संदर्भात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये घुसून आपण आपल्या सैन्यानं एअर स्ट्राईक केला आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी बघितलं की अनेक अतिरेक्यांना कंठस्नान घातलं. आज जो कामगिरी सैनिकांनी केलेली आहे, भारतीय सैन्याने केली आहे, त्याचं आम्हा सगळ्या भारतीयांना गर्व आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.